हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आता तुम्ही म्हणत असाल की हे तेल कसलं, तर मी तुम्हाला जे आदिवासी तेल बनवलेलं आहे ते दाखवलं आहे आणि मी त्याचा व्हिडिओ आत्ताच 2 दिवसापूर्वी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे आदिवासी तेल मी घरीच बनवले. हे तुम्ही विकत घ्यायला गेलं तर 500 ml जवळपास हे 1000 तर 1100 समथिंग याची प्राईज आहे. त्यामुळे तुम्ही हे जर घरी बनवलं तर हे 5 ते 6 महिने तेल सहज राहतं, म्हणजे खराब होत नाही आणि अगदी तुमच्या केसांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर हे तेल मी घरी बनवलेलं आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही पाहिली नसेल तर पाहून घ्या तो व्हिडिओ. आणि आता आपल्याला हे जे तेल मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलेलं आहे, ह्या तेलाने आपल्याला मॉलिश करायची आहे केसांना. केसांना हेअर मसाज चांगला करायचा आहे, अगदी स्काल्पमध्ये ते तेल मुरलं पाहिजे. आणि हे तेल लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण वापरू शकतात. त्यामुळे हे जेंट्स, लेडीज, लहान मुलांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. केसांमध्ये झालेला डॅन्ड्रफसुद्धा कमी होतो. केसांना फाटे फुटलेले असेल, वृक्ष झालेले असेल, केसांची वाढ होत नसेल, केस रखरखीत असे अगदी वृक्ष झालेले आहेत, तर ह्या सगळ्या याच्यावर हे रामबाण उपाय म्हणजे आदिवासी तेल. तर जेव्हा तुम्हाला हेअर वॉश करायचा असेल त्याच्या आदल्या रात्री तुम्ही ह्या तेलाने, आदिवासी तेलाने छान हेअर मसाज करायचा आहे. अगदी स्काल्पमध्ये ते तेल मुरलं पाहिजे आणि अगदी केस असे घट्ट बांधायचे नाही आहेत, तर सैल बांधून ठेवायचे आहेत ओव्हरनाईट. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हेअर वॉश करायचा असेल तेव्हा तुम्ही इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतले आणि त्यामध्ये मी 4 चमचे चहा पावडर घेतली आहे. तर माझ्या केसांची लेंथ कमी असल्यामुळे मी इथे क्वांटिटी कमी घेतलेली आहे. तुमचे केसांची लेंथ जर जास्त असेल, तुमचे केस लांब असतील तर तुम्ही क्वांटिटी इथे वाढवायची आहे, तर डबल क्वांटिटी करायची आहे. म्हणजे 8 चमचे चहा पावडर आणि 1 ग्लास पाणी हे चांगलं उकळून द्यायचं आहे. जवळपास हे एक 3 ते 4 मिनटं चांगलं उकळवायचं आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे. तर आता इथे मी पाणी उकळून घेतलेलं आहे चहा पावडरचं. आता थोडंसं नॉर्मल थंड झालेलं आहे आणि आता मी ते गाळणीने गाळून घेत आहे. तर चहा पावडर ही केसांसाठी खूप फायदेशीर आहे. त्याने छान केसांना ब्राउनिश असा कलर येतो, पुन्हा केस गळायचे थांबतात. हे तुम्ही आठवड्यातून एकदा करायचंच आहे. जरी तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तरी आठवड्यातून एकदा तुम्ही हेअर वॉश असा करायचा आहे. ह्या पाण्याने खूप म्हणजे तुमच्या केसांची ग्रोथ होईल आणि केस खूप सिल्की शाईन होण्यास मदत होईल. तर आता इथे मी थंड झालेलं आहे हे पाणी, यामध्ये मी एक डव शॅम्पूचं पाऊच ॲड करत आहे. तुम्ही कुठलाही शॅम्पू वापरत असेल तो शॅम्पू त्यामध्ये तुम्ही ॲड करायचा आहे. तर आता मी इथे एक पाऊच ॲड करून घेते आहे.
तर खूप फरक पडतो. जवळपास आता हे मी 2 ते 3 महिने ट्राय करते आहे आणि माझे केस गळायचे थांबलेत, पुन्हा दाटसुद्धा झालेले आहेत. मला एका महिन्यातच फरक जाणवला, त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तुम्ही करून बघा. आणि अलीकडं बघतो आपण पाण्यामध्ये खूप क्षार असतात, पाण्याच्या क्षारने केस रुक्ष होतात आणि गळायला देखील लागतात, केसांची वाढ होत नाही, केसांना फाटे फुटतात. हे सगळे प्रॉब्लेम सगळीकडेच आहेत, त्यामुळे आपण वेळोवेळी अशी केसांची काळजी घेतली पाहिजे. आता हे मी चांगलं मिक्स केलेलं आहे आणि आता आपण इथे केसांना लावून घ्यायचं आहे. तर आता हेअर वॉश करण्या अगोदर हे मी केसांना पहिलं लावून घेते. तर आता त्याचं असं पूर्ण मिक्स करायचं, फेस करायचं ते शॅम्पू टाकल्यानंतर आणि पूर्ण स्काल्पला असा आतमध्ये हाताने मसाज करायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते म्हणून मी एका हातात भांडं पकडलं आहे, नाहीतर आपण असं हातावर घेऊन दोन्ही हाताने छान असं केसांमध्ये स्काल्पला आतपर्यंत जाईल असा मसाज करून छान केस असे एक 5 मिनटं बांधून ठेवायचे आणि नंतर तुम्ही हेअर वॉश करायचा आहे. तर आंघोळीला जाण्यापूर्वी तुम्ही असं केसांना हे लावायचं आहे लिक्विड. तुम्ही हवं तर हे स्प्रे बॉटलमध्ये ठेवूनसुद्धा स्प्रे करू शकता केसांवर. तर खूप इफेक्टिव्ह आहे आणि याने केसांना कलर पण खूप छान येतो, ब्राउनिश असा, केस दाट होतात. तर माझे केस खूप विरळ आणि पातळ असे झाले होते, गळायला खूप लागले होते. त्यामुळे मी जवळपास आता हे 1 महिना झालेला आहे, 1 महिना होऊन गेला आहे मी करते आहे. त्यामुळे तुम्ही असं जर आठवड्यातून एकदा केलं हेअर वॉश करण्या अगोदर तर खूप म्हणजे फरक पडेल तुम्हाला. तर आता हे मी लावून घेते पूर्ण केसांना आणि केसांना लावून असं मी एक 5 मिनटं ठेवलेलं आहे. तर आता त्यानंतर मी आंघोळ केली, हेअर वॉश केलेला आहे आणि तुम्ही बघताय आता माझे केस बघा. तर माझा हेअर कट आहे स्टेप कट आणि कर्ली असलेले सुद्धा केस माझे स्ट्रेट दिसायला लागलेले आहे. आणि केसांना कलर तुम्ही बघू शकताय बघा, खूप छान कलर आलेला आहे केसांना, असा ब्राउनिश कलर आलेला आहे आणि स्ट्रेट असे दिसत आहेत. तर मला शॉर्ट केस आवडतात, लॉंग केस आवडत नाही. तुम्हाला जर केस वाढवायचे असेल, तुम्हाला केस लांब असलेल्या आवडत असेल तर तुम्ही असं यूज करायचं आहे.
तर आता तुम्ही माझे हेअर बघू शकताय, हे बघा. तर मी हेअर वॉश केला आहे आणि शॅम्पू कंडिशनर केलेला आहे. तर माझे केस कर्ली असून पण स्ट्रेट झालेले आहेत बघा वॉश केल्यानंतर, आणि खूप छान इफेक्टिव्ह आहे हे लिक्विड. तर तुम्ही हेअर वॉश करण्या अगोदर लावायचा आहे चांगला मसाज करून आणि एक 2च मिनटं, 2 ते 3 मिनटं तुम्ही बांधून ठेवायचे आणि त्यानंतर हेअर वॉश करायचा आहे. तर हे आठवड्यातून तुम्ही एकदा केलं ना तर केस तुमचे पांढरे झालेले सुद्धा काळे दिसायला लागतील आणि तसेच केसांची ग्रोथ छान होते, केस सिल्की शायनी होतात. हे बघा, तर खूप छान केस झालेले आहेत.
आणि एवढे सिल्की केस होतात ना की अशी शाईन येते केसांना. तर हे जे मी तुम्हाला चहा पावडरचं प्रमाण सांगितलेलं आहे हे तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करायची आहे. तर माझे छोटे केस असल्यामुळे मी क्वांटिटी कमी घेतलेली. तर त्यामध्ये तुम्ही जो शॅम्पू यूज करत असाल तो शॅम्पू त्यामध्ये ॲड करायचा आणि त्यानंतर केसांना छान मॉलिश करायची आहे. आणि धुण्या अगोदर केस म्हणजे जेव्हा तुम्हाला हेअर वॉश करायचा आहे ना त्याच्या आदल्या रात्री तुम्ही ओव्हरनाईट केसांना तेलाने छान मॉलिश करायची आहे, मसाज करायचा आहे आणि केस छान बांधून ठेवायचे आहेत. सैल बांधायचे, अगदी आवळून बांधायचे नाही आहेत केस. आणि केसांना खूप फरक पडतो, एका महिन्यामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. मी तुम्हाला ते हेअर ऑइल दाखवलेलंच आहे, आदिवासी तेल कसं बनवायचं, हे अगदी लहानांपासून मोठाले सुद्धा यूज करू शकतात. ते जर तुम्ही असं महिना 2 महिन्यातून बनवलं फ्रेश फ्रेश 2-3 महिन्यातून, ते अगदी 5-6 महिने सुद्धा राहतं, खराब होत नाहीये. परंतु जर तुम्ही असं बनवून ठेवलं तर अगदी लहानांपासून मोठ्यालांनी सुद्धा त्याचा यूज केला तर तुमचे केसांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. अगदी केसातील कोंडा, पुन्हा तुमचे पांढरे झालेले केस काळे दिसायला लागतील, केसांची ग्रोथ होईल, केसांना फाटे फुटणार नाहीत आणि केससुद्धा सिल्की शायनी अगदी मऊ होतील. तर माझे केस तुम्ही पाहिलेलेच आहेत, माझा हेअरकट असतो, मला केस वाढलेले जास्त आवडत नाही, त्यामुळे मी हेअरकट करत असते इयरली. आणि माझे म्हणजे स्टेप कट असल्यामुळे कर्ली थोडे हेअर होते, परंतु आता मी हे बघा फक्त ते जे लिक्विड मी तुम्हाला सांगितलं ते लावून मी हेअर वॉश केलाय तरी माझे केस खूप छान असे सिल्की झालेले आहेत बघा आणि खूप छान दिसतात. तर नक्की ट्राय करून बघा. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.